नमस्कार, मी Satish shewalkar. आपण बघत आहात mahapanchnama news आणि सध्या आपण आलेलो आहोत आपलं कार्यालय जे सिंचन विभागाचं आहे, जे शेतकऱ्याचं खूप महत्त्वाचं कार्यालय मानलं जातं. पण आज संपूर्ण पुसद तालुक्यातच ही बोंब आहे की या ठिकाणी आता जवळपास 11:15 होत आहे, तर कुठलाही इथे अधिकारी अजून एक माझ्या मते तरी 8 जणांची बॉडी आहे, तर या ठिकाणी अधिकारी आलेले नाहीत, फक्त 1 किंवा 2 अधिकारी आहेत. आणि यांना प्रश्न विचारले असतात, इथल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या आपल्याकडे तक्रारी आल्या होत्या आणि यांचं आता उत्तर येते की साहेब फील्डला गेले. नियम असा आहे की त्यांनी इथे यावं, ऑफिसला हजेरी द्यावी आणि नंतर फील्डला जावं. पण आता हे कारण सांगतात की अजून अधिकारी, आपण त्यांना प्रश्न विचारू की कुठं गेलेले आहेत, यांचं उत्तर येईल की फील्डला गेले. हे एक खूप मोठं आहे आणि एकमेकाला हे सपोर्ट करतात, असा एक खूप मोठा इथं प्रश्न आहे. या इकडं सर नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. वैभव ठाके.
आता जवळपास 11 वाजून चालले, आपल्या ऑफिसला किती अधिकारी आहेत
एकूण 8 अधिकारी आहे.
आणि काय या ठिकाणी आता किती अवेलेबल आहे?
4 कर्मचारी अवेलेबल आहे. 4.
4. हे 2 आत्ता झाले आमच्या समोर,
एक हां.
बाकीचे अधिकारी कुठे गेले?
काही फील्डवर आहे, काही काही
काही अधिकारी फील्डवर आहे. हा,
हो.
अच्छा. तर नियम असा आहे की पहिले त्यांनी या ठिकाणी यावं आणि हजेरी द्यावी, बरोबर?
हो.
पण असं चित्र आपल्याला कधीच पाहायला मिळत नाही.
नाही, आज काही काही कारणानुसार गेलेले आहेत, तर दौरा रजिस्टरवर नोंद केलेली आहे त्यांनी.
अच्छा अच्छा.
हां.
आणि मॅडम आल्यात का अजून?
नाही, मॅडम याच्या फील्डवर आहे.
अच्छा. हे अशा प्रकारे आपल्या पुसदमध्ये हेच नाही, बरेचसे जे ऑफिस आहेत या ठिकाणी अधिकारी वेळेवर येत नाही आणि आपण त्यांना प्रश्नचिन्ह निर्माण करतो, त्यावेळेस प्रश्न येतो की ते फील्डवर आहेत. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं की या ठिकाणी आपल्याला इथं थंबची सिस्टीम नाही का?
नाही, स्तंभची आणखी सिस्टीम नाही.
अच्छा, नाही आहे.
हां.
कोण की कधी आला काय आला याचं काहीच नाही.
नाही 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 नाही, आहे ना, नियमानच आहे ना.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां.
अशा प्रकारे कारभार चालतो आणि निश्चित आपण या संबंधित कलेक्टरला साहेबांनाही आपण हे करू. यात हा साहेब, तुम्ही काय नाव आपलं सर्वात प्रथम?
अशोक मोरे.
अच्छा, तुम्ही आत्ता ड्युटीवर आलात, खूप वेळ नाही झाला असं वाटत नाही का ऑफिस टाइम?
नाही सर, मी बिलं काढायसाठी गेलो होतो ऑफिसच्याच कामानिमित्त.
कशाची? अच्छा, आणले का बिल?
हो.
अच्छा
ऑनलाईन.
अच्छा अच्छा. बाकीचे कर्मचारी नाही आले?
बाकीचे कर्मचाऱ्याचं नाही, माझं मी बिलं काढायला गेलो होतो.
हा?
ते ऑनलाईनमध्ये प्रिंटर निघत नाही, माझ्याकडे आस्थापना असल्यामुळे बिलं काढतो मी.
आम्हाला बऱ्याचशा लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की या ठिकाणी कर्मचारी वेळेवर येत नाहीत म्हणून त्यासाठी आम्ही इथं आलो आणि ते चित्रही बघायला मिळालं, कारण 11 वाजून गेले.
मी तर हे काढायला गेलो.
अच्छा, बाकी दुसरे कर्मचाऱ्याबद्दल काय सांगता?
नाही, येतील ना, कुठं कामाला गेले असतील, समजा कोणत्या कामानिमित्त गेले असतील ते येतील.
हे अशा प्रकारे बराचसा पुसदमधला कारभार आहे आणि याच्यावर निश्चित महापंचनामाची वाच राहील. आणि कुठल्या शेतकरी बांधव असो, इतरही असेल, ऑफिसला जर का कुठले अधिकारी टायमावर येत नसेल, टाळाटाळ करत असेल तर निश्चितपणे आपण महापंचनामाला संपर्क साधा. आपण बघत राहा mahapanchnama news pusad.